लालपट्टी विरुद्ध हर्षवर्धन पठाडे अहिल्यानगर निळीपट्टी.
मॅट क्रमांक एक वर शहाऐंशी किलो संग्राम गिडगे नाशिक जिल्हा, मयूर दगडे पुणे शहर. Sangram Gidge red costume, Mayur Dagade blue costume.
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम परिधान केलेला
Mat क्रमांक एक वर
वैभव पाटील कोल्हापूर विजयी झालेला आहे. अभिनंदन पैलवान.
उद्योजक सन्माननीय प्रीतम शेठ नवलानी यांचंही मनपूर्वक स्वागत.
संकेत सातारकर अहिल्यानगर लाल कास्टूम, हर्षवर्धन गजमल छत्रपती संभाजीनगर निळा कास्टूम. चला पैलवान.
मयूर दगडे ब्ल्यू कास्टूम पुणे शहर.
संपूर्ण भारत देशातून आलेल्या पत्रकार बांधवांचे नवी दिल्ली इथून इंग्लिश हिंदी चॅनलचे सुद्धा पत्रकार उपस्थित झालेले आहेत. त्या सर्व पत्रकारांचे आपल्या अहिल्यानगरी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीस आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
संकेत आदवरकर, संकेत हर्षवर्धन.
मॅट क्रमांक एक वरती त्रिमूर्ती शिक्षण संकुलाचे संचालक साहेबरावजी घाडगे साहेब, सुनीलजी कोतकर, अविनाश तात्या घुले, अरविंदजी शिंदे सर, जालिंदरजी कोतकर साहेब या सर्व उपस्थित मान्यवरांनी कुस्ती लावलेली आहे. त्या सगळ्या मान्यवरांचे अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो.
पंचांना पाणी द्यायचं काम करायचं आयोजकांना विनंती आहे.
सन्माननीय भागवतजी कुलकर्णी, माननीय भागवतजी कुरधने साहेबांचं हार्दिक स्वागत करतो. पैलवान ज्ञानेश्वरजी भगत, राष्ट्रवादी विद्यार्थी आघाडीचे अध्यक्ष वैभवजी ढाकणे यांचंही या उद्घाटन समारंभानिमित्त आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत. बदने सर, इकडची कुस्ती लावाल का? सिंगल
मॅट क्रमांक एक वर चालू कुस्तीनंतर Akash Ghodke Ahilyanagar red costume, Yasin Shaikh Buldhana blue costume.
माती आखाडा दोन वर चालू कुस्तीनंतर अफरोज शेख छत्रपती संभाजीनगर लाल फीत विरुद्ध जिग्नेश आडे यवतमाळ निळे फीत आपण तयार राहायचं.
या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्ताने आपल्या अहिल्यानगर पोलीस दलाचे प्रमुख अर्थात जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय राकेशजी ओला साहेब उपस्थित झालेले आहेत.
मॅट क्रमांक दोन वरती चालू कुस्ती संपल्यानंतर सतीश मालकोटे पुणे जिल्हा लाल कास्टूम, निनाद बडरे सांगली निळा कास्टूम, तुषार जाधव यवतमाळ लाल कास्टूम, दिनेश कांबळे मुंबई उपनगर निळा कास्टूम तयार राहायचे.
मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. राकेशजी ओला, जिल्हा पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर पोलीस दल, मनपूर्वक आपलं स्वागत. कलेक्टर साहेब, राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संपतदादा बारसकर, उद्योजक प्रशांतजी निमसे साहेब, राष्ट्रवादी युवक आघाडीचे शहर जिल्हाध्यक्ष इंजिनियर केतनजी क्षीरसागर आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील पोलीस दलामध्ये आपल्या
माती आखाडा क्रमांक एक वरती या कुस्तीनंतर कुस्ती होईल गणेश गडरी जळगाव लालपट्टी
कर्तव्यदक्ष जिल्हा पोलीस अधीक्षक राकेशजी ओला साहेब आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आदरणीय प्रतापजी दराडे सर,
विरुद्ध हर्षवर्धन पठाडे अहिल्यानगर निळीपट्टी.
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्टूम धारण केलेला अमित तुला पुणे जिल्हा हा विजयी.
स्थायी समितीचे सभापती गणेश भाऊ कवडे यांचे या उद्घाटन समारंभानिमित्त हार्दिक स्वागत.
अभिनंदन पैलवान. चला अफरोज शेख छत्रपती संभाजीनगर लाल फीत आत या, जिग्नेश आडे यवतमाळ ब्ल्यू फीत आत या.
पैलवान गणेश भाऊ कवडे स्थायी समितीचे सभापती उपस्थित झालेले आहेत. मी त्यांचं सहर्ष स्वागत करतो.
मॅट क्रमांक एक वर चालू कुस्तीनंतर Akash Ghodke Ahilyanagar red costume, Yasin Shaikh Buldhana blue costume.
माती आखाडा दोन चालू कुस्तीनंतर किशोर पवार सोलापूर लाल फीत विरुद्ध किरण करे पुणे शहर
महाराष्ट्र केसरी पैलवान गुलाबजी बर्डे यांचं आगमन झालेलं आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये
निळे फीत आपण तयार राहायचं फीत बांधव.
मी आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने महाराष्ट्र केसरी पैलवान गुलाबजी बर्डे साहेबांचं मनपूर्वक स्वागत करतो.
लाल कास्टूम परिधान केलेला संकेत चांदरकर अहिल्यानगर विजय झाला. अभिनंदन पैलवान. सतीश मालकोटे पुणे जिल्हा लाल कास्टूम, निनाद बडरे सांगली निळा कास्टूम. चला
पत्रकार संजयजी पाठक, प्रसादजी शिंदे, स्वामीजी गोसावी या सर्व पत्रकार बांधवांचे आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस उपस्थित सर्वांचं सहर्ष स्वागत.
सतीश हातवर कर.
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम धारण केलेला
निनाद.
मधने सर इथं मान्यवर
अफरोज शेख छत्रपती संभाजीनगर हा विजयी झाला. अभिनंदन पैलवान.
या
चला किशोर पवार सोलापूर रेडफीत आत या. किरण करे पुणे शहर निळफीत आत या.
मॅट क्रमांक एक वरती नगरसेवक बाळासाहेबजी पवार, आदरणीय माजी नगरसेवक विजयजी गव्हाळे, पैलवान अनिलजी गुंजाळ, काकासाहेबजी शेळके आणि उद्योजक शशिकांतजी घिगे यांना विनंती करतो आपण मॅट क्रमांक एक वरती यानंतरची कुस्ती लावण्यासाठी आपण मॅटवर जायचं आहे.
किशोर हात वर कर. किरण तू हात चला.
आयोजक गोरखभाऊ आयोजक गोरखभाऊ खंडागळे.